जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे की मी तुम्हाला जी माहिती देतो ही माहिती माझ्याकडे येते कुठून, या संबंधी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, मी जी तुम्हाला माहिती देतो याचा सर्वप्रथम स्रोत आहे माझी गुरुपरंपरा. मला गुरुपरंपरेतनं जे ज्ञान येतं, जी माहिती येते आणि जी माहिती सांगण्याचा अधिकार गुरुजींनी दिलेला आहे तेवढीच माहिती मी सांगत असतो. जी गोपनीय विधिविधान आहेत त्याची माहिती मी कधीही कोणाला देत नाही, कारण की त्याने धमाका होऊ शकतो. एखाद्याने ती अनधिकृतरित्या ती क्रिया केल्यानंतर किंवा ते अनुष्ठान केल्यानंतर, विधी केल्यानंतर त्याला त्रास होऊ शकतो. अशी मी माहिती कधी कोणाला देत नाही. मी बीजमंत्र कधी कोणाला देत नाही, कारण की नाम स्मरण करा असं मी सांगत असतो. त्याचं कारण असं आहे की मी स्वतः 17-18 वर्ष केवळ नामस्मरणच केलं होतं. कारण की मित्रांनो, नामस्मरण करून तुमचं सूक्ष्म शरीर पात्र झाल्यानंतरच तुम्हाला बीजमंत्र ग्रहण तुम्ही करू शकता. लहान नवजात बालकाला जर तुम्ही डायरेक्ट भाजी भाकरी असं जड पदार्थ जर तुम्ही दिले तर त्याला नाही पचू शकत, तो नाही पचू शकत, त्रास होणार त्याला. तसंच मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा नामस्मरण करून देवीच्या खेट्या करा. मी 18 वर्ष मांढरदेवीच्या खेट्या केल्या, ही सांगण्याची गोष्ट नाही, परंतु दर महिन्याची खेटी माझी असायची आणि मी अखंड भरपूर नामस्मरण त्या देवीचं यथाशक्ती जेवढं मला जमेल तेवढं मी करायचो, ध्यान करायचो, चिंतन करायचो. त्याच्यानंतरनं मग मला हे देवशक्तींनी मला ह्या मार्गात आणलं, आदेश झाले मला की मार्ग करण्याचे. त्यावेळेला मी ह्या मार्गात आलो, स्वखुशीने आलेलो नाही. नाहीतर मी फक्त नामस्मरण करण्यातच संतुष्ट होतो, मला दुसरं काही नको होतं. फक्त नामस्मरण करणे, ध्यान करणे, चिंतन करणे, बास, विषय फिनिश. तर मित्रांनो, मी जी तुम्हाला माहिती देत असतो ती गुरुपरंपरेतून आलेली माहिती देत असतो. आज दुसरा एक स्रोत आहे माझा माहिती देण्याचा, ते म्हणजे भगवान श्रीरामकृष्ण जीवनचरित्र, त्यांचं वचनामृत, विवेकानंदांचं जीवनचरित्र, त्यांचे ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग, राजयोग, ज्ञानयोग, प्रेमयोग हे संबंधी जी योगासंबंधी जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ, माझे आदर्श असलेले संत एकनाथ महाराज त्यांचे रचलेले एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, तसेच इतरही काही ग्रंथ, ज्ञानेश्वर माऊलींचे ज्ञानेश्वरी ह्याचासुद्धा मी कधी कधी आधार घेत असतो माहिती सांगताना. पुन्हा गोंदवलेकर महाराजांचं जे प्रवचन वगैरे मला आवडतात त्यांची प्रवचनं वाचत असतो, त्यांची चरित्र मी वाचले, त्या आधारे मला काय जी थोडीफार माझ्यात बिंबलं येते त्या आधारेसुद्धा मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट, तंत्रसंबंधी जर माहिती मी देत असेल तर कालीतंत्र, तारातंत्र, छिन्नमस्तिका तंत्र, बगलामुखी तंत्र, कामाख्या तंत्र, योगिनी तंत्र, कंकालमालिनी तंत्र, मुंडमाला तंत्र, उड्डामरेश्वर तंत्र असे भरपूरच ग्रंथ आहेत की. आणि त्यातले जे काही मला सांगू वाटेल, तुम्हाला माहिती देऊ वाटेल, अशी मी माहिती तुम्हाला देत असतो. मी कधीही <clears throat> आणि अजून एक स्रोत माझ्या माहिती सांगण्याचा, माझी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा काही साधक आणि साधिका माझ्या परिचयाचे आहेत, ओळखीचे आहेत. त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट असतो. ते साधना करत असताना त्यांना काय आलेल्या अडीअडचणी किंवा अनुभव ते माझ्याशी शेअर करतात, मी त्यांना शेअर करत असतो. त्याच्या माध्यमातून सुद्धा मला माहिती नवीन नवीन मिळत राहते. ही मी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, मी स्वतः काय ब्रह्मदेव नाही किंवा काय नाही, मी स्वतःच्या मनाने रचून तुम्हाला काय सांगत नाही. जी माहिती प्रमाणित आहे, गुरुपरंपरेतनं आलेली आहे, शास्त्रग्रंथात उल्लेख आहे किंवा साधकांचे अनुभव आहेत, अशीच माहिती मी तुम्हाला देत असतो. मी कुणाचेही रील्स वगैरे बघून तुम्हाला माहिती देत नाही. ज्या व्यक्तींचा माझा परिचय नाही, ज्यांच्याशी मी कधी बोललो नाही, ते प्रत्यक्षात स्वतः साधना करतात की न करतात हे मला माहीत नाही. मी त्यांचं कॉपी पेस्ट करून किंवा त्यांची माहिती मी तुम्हाला सांगण्या इतपत मी काय मूर्ख नाही. माझ्या सत्सत विवेकबुद्धीला जी माहिती पटेल तेवढीच माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की बऱ्याच जणांची इच्छा आहे की आम्हाला उग्रतम साधना करायची, तीव्र साधना करायची, परंपरेत येऊन साधना करायची. तर मित्रांनो, परंपरेत येऊन साधना करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही नामस्मरण तरी करा. तुम्ही नामस्मरण करा काही वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, आम्ही 18 वर्ष नामस्मरण करून उतारलो आहे. तुम्ही डायरेक्टली उतारला तर तुम्ही फटके खाणार. या मार्गामध्ये युद्ध असतं मित्रांनो, वीराचार साधना ही इथं लढाई होती. तुम्ही साधना चालू केल्या केल्या सूक्ष्म शक्ती, सूक्ष्म जगतातले शक्तींशी तुमचं टक्कर होणार. तुम्ही जर नाही जर मजबूत नसताल तर तुम्हाला दणके खावा लागणार, तुम्हाला त्रास होणार, तुम्ही फायनान्शियली तुमचं नुकसान होऊ शकतं, तुमचं कौटुंबिक नुकसान होऊ शकतं, तुम्हाला आजारी पडू शकता, तुम्ही तुमच्यावर संकट येऊ शकतात, तुम्हाला धक्के खात फटके खातच ह्या साधना करावं लागतात. म्हणून मित्रांनो, मी सहजासहजी कुणालाही ह्या माध्यमातनं मी येऊन देत नाही किंवा सजेस्ट करत नाही. कुणाला सजेस्ट करतो की जे माझ्या प्रत्यक्ष मी ज्यांना पाहिलं आहे स्वतःच्या डोळ्याने आणि त्यांचा ओरा जर मला मजबूत वाटला किंवा असं जर मला जाणवलं की ह्यांच्याकडे दिव्य शक्ती काय आहेत आणि ही त्या ह्या त्या गोष्टी करू शकतात, ह्यांना नाही त्रास होणार, तरच त्यांना मी प्रत्यक्षात साधना करण्याचा सल्ला देतो. नाहीतर मी असं उठसूट कुणालाही कर साधना कर साधना असं नाही करत. की ही एक महत्त्वाचा एक विषय आहे की कुणाला मी परंपरा घेऊन साधना करायचं ते मी पूर्ण स्वतः त्याला बघितल्याशिवाय आणि माझा त्याचा परिचय असल्याशिवाय, त्याचं चरित्र मला माहिती असल्याशिवाय, त्याचा ओरा, त्याची शक्तीचा अंदाज आल्याशिवाय मी सांगत नाही.
कारण की ती बघून लक्षात येतात गोष्टी की हे त्या पात्रतेचं आहे का. तर मित्रांनो, असा हा मार्ग आहे. तर आमचा जो मार्ग आहे हा योग्यांचा मार्ग आहे, भोग्यांचा मार्ग नाही आहे. आम्ही प्रत्यक्ष साधना करणाऱ्यांनाच आम्ही किंमत देतो. रील्स बनवणं, उगं ते थिरं करणं, ह्यात आम्ही त्यात त्यांना किंमतसुद्धा देत नाही. आमच्या दृष्टिकोनातनं जो साधना करेल तो आमच्या दृष्टिकोनातनं आदराच्या भावनेने आम्ही त्याच्याकडे बघतो. एखादा जर माणूस जर 5-5, 6-6 तास एका जागेवर बसून अनुष्ठान करत असेल तरच आम्ही त्याला नमस्कार करू शकतो, अन्यथा आम्ही नमस्कारसुद्धा असं कोणाला बी करत नाही, कारण की नाही करत आम्ही. मला नाही, माझा स्वभाव आहे तो. मला आदर प्रेम वाटलं, पूज्य वाटलं तरच मी त्याला रिस्पेक्ट देतो, नाहीतर नाही रिस्पेक्ट देत, मी दुर्लक्ष करतो. असू द्या मित्रांनो, झालं एवढं. मला जे सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगितलं. आपल्याला जर माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.